नमस्कार श्रोते हो, डॉक्टर वि. रा. आपटे लिखित उपनिषदांचे वैज्ञानिक विवरण या ग्रंथाचं अभिवाचन आपण करतो आहोत. ह्यातील कठोपनिषदातील अध्याय 2 वल्ली 3 मधील तिसऱ्या भागाकडे आपण जात आहोत. सर्व श्रोत्यांना सादर सविनय अभिवादन. चला तर माझ्याबरोबर या श्राव्य प्रवासाला एका रुचेने सुरुवात करूया. यदा पंचावतिष्ठन्ते ज्ञानानि मनसा सह बुद्धिश्च न विचेष्टति तामाहुः परमांगतिम. जेव्हा पाचही ज्ञानेंद्रिये मनासह स्थिर राहतात, बुद्धी विशेष प्रयत्न करत नाही, त्या स्थितीला परमगती म्हणतात. हा अर्थ या ऋचा मंत्राचा आहे. नेत्र, कर्ण, घ्राण, जिव्हा, वाक, त्वक म्हणजे स्पर्श ही पाच इंद्रिये मेंदूकडे बाह्य ज्ञान त्या त्या विषयाचे पाठवतात. मन हेही एक इंद्रियच, ते त्यावर मनन करून विश्लेषण करते, बुद्धी त्यावर निर्णय देते, असे ज्ञानाचे कार्य चालते. मन इतर पाची इंद्रियांचे उत्पत्ती स्थान आहे व बुद्धी, स्मृती, धृती, श्रद्धा आणि भक्ती हीही मनाचीच कार्ये करणारी मदतनीस आहेत. या सर्वांमुळे मन कोणत्याही प्रश्नावर निश्चितपणे ज्ञानपूर्वक निर्णय घेते. पण मन ही 10 इतर मदतनीस असताही स्वतः अत्यंत चंचल, अस्थिर व गतिमान आहे. म्हणून ही सर्व मनासह स्थिर झाली, म्हणजे ही सर्व इंद्रिये मनासह स्थिर झाली व निर्णय झाला तर यश, सिद्धी व श्री मिळाल्याशिवाय राहणार नाही. एवढेच नव्हे तर परब्रह्म सुद्धा जिंकता येईल एवढे मनाचे सामर्थ्य आहे. स्थिर व शुद्ध मनात सर्व इंद्रिये विलय पावतात, त्यामुळे शक्ती त्या त्या इंद्रियांची मनाला प्राप्त होते. मनास एकाग्रता येते. मन समोरच्या रूपात जाते, घुसते व बुद्धीने वा इतर मार्गाने त्याचा पूर्ण छडा लावते. जसा न्यूट्रॉन वा सब पार्टिकल मारा हायड्रोजन अणुवर केला तर त्याचे विभाजन होऊन त्यातून प्रचंड शक्ती, प्रकाश, तेज, उष्णता निर्माण होते. त्यातूनच हेलियम हा सतेज धातुकणांचा पट्टा निर्माण होतो.
त्याने विश्व उजळते. अशी हायड्रोजन अणुस्फोटाची मालिका सूर्यामध्ये सातत्याने असते, म्हणून त्याचे तेज व प्रकाश सर्व सूर्यमंडलावर व सर्व ग्रह ताऱ्यांवर पसरते. मनाचे कार्य असेच होते. ते अस्पर्श वा घन कोणत्याही वस्तूत वा विषयात वा भावात प्रवेश करून मध्य केंद्राचा वेध मन तात्काळ घेते व त्यातून असंख्य वस्तू, विषय वा भाव निर्माण होतात. मन जे जे इच्छिते, कल्पते ते समोर उभे राहते. साक्षात परब्रह्म सुद्धा कणाकणात, ज्ञानकणात विकसन होते. परस्पर गुणधर्म एक होतात. मनास अशा परब्रह्माचा सततचा ध्यास लागतो. स्थिर होण्याची त्याला कला साधते. त्याला साक्षात्कार म्हणतात. त्यावर मन व इंद्रिये, Buddhi सारी ब्रह्ममय होतात, ज्ञानमय होतात. परब्रह्माची अशी प्राप्ती होते. आनंदाच्या राशी मनाभोवती फिरतात. आनंदाचे सुखाचे सप्तसागर सभोवताली जमतात. हे परमसुख होय, हा परमानंद होय. म्हणूनच या मनाच्या गतीस परमगती म्हणतात. संत एकनाथ म्हणतात, माझे मन अति चंचल, त्यासी बांधा तुम्ही सबळ, मग ते कोठे न जाय, तुमचे सोडोनिया पाय. सुख दुःखाचे कारण मनची हे अधिष्ठान, एका जनार्दनी शरण, मने मनासी बंधन. तां योगमिति मन्यन्ते स्थिरामिन्द्रियधारणाम् अप्रमत्तस्तदा भवति योगो हि प्रभवाप्ययौ. स्थिर झालेली इंद्रिये धारण करणे ह्या स्थितीला योग मानले जाते. त्यावेळी तो प्रमत्त नसतो. योग म्हणजे अभ्युदय, जवळ जाणे असा अर्थ आहे या ऋचा मंत्राचा. सर्व इंद्रिये मनापासून निर्माण होतात आणि मन अतीव चंचल आहे, म्हणून सर्व इंद्रिये ही चंचलच असतात. लहान मुले ज्याप्रमाणे आकर्षक वस्तूमधून हे घेतात ते टाकतात, ते घेतात हे टाकतात, थोडा वेळही त्यांचे मन स्थिर नसते, त्याला बालमन म्हणतात. तसेच इंद्रिये सुद्धा चंचलच. हे पाहू ते पाहू, हे ऐकू ते ऐकू असं करतात. विषयातही त्यांचे मन स्थिर रीतीने रमत नाही. स्वामी स्वरूपानंद म्हणतात, मन हे चंचल धावे वाऱ्यापरी, तयासी यावरी अभ्यासाने. स्वामी म्हणे मना आत्मसुखी गोडी, लाविता आवडी स्थिरावेल. स्थिर मनाने ब्रह्म अनुभवा.
आत्मसुखाची गोडी लावली तर मन स्थिरावते. मन स्थिरावले की इंद्रिये पण स्थिरावतात. स्थिर बुद्धीने मिळालेले ज्ञान स्थिर मनाने घेतले तर स्थिरतेचे म्हणजेच ब्रह्माचे ज्ञान प्राप्त होते. हे ज्ञान प्राप्त करून घेणे यासच योग म्हणतात. श्री पातंजली योगदर्शन या ग्रंथात म्हणतात, योगश्चित्त वृत्ती निरोधः. योग म्हणजे चित्ताच्या वृत्तीचा निरोध होय. सांख्यानुसारी योगशास्त्रात असे म्हटले आहे की योगो मनोवृत्ती निरोधः. या दोन्ही योगशास्त्रात मन आणि चित्त अशा दोन शब्दांना वेगवेगळ्या अर्थाचे स्थान दिले आहे व ते वेगवेगळे आहेत. त्यांचे कार्य, गुण वेगळे आहेत. या मन वा चित्तवृत्तीचा निरोध म्हणजे योग असे दोन्ही वेगवेगळे अर्थ घेतले तरीही योग्यच आहे. मन हे इंद्रियांचे उत्पादक आहे, म्हणून येथे स्पष्टपणे तोच अर्थ घेणे चांगले. मागील रुचेत मन स्थिर व शुद्ध मनाचा उल्लेख आहेच. चित्त म्हणजे चेतनेचे कार्य करणारे हे इंद्रिय नाही, जरी ते समानार्थी वापरतात. काय चित्त थाऱ्यावर नाही वाटते, पण या चित्ताचा संबंध आत्म्याशी, प्राणाशी आहे. मनाचा संबंध बुद्धीशी व इंद्रियांशी आहे. येथे इंद्रिय स्थिर होणे म्हणजे मन स्थिर असणे असाच अर्थ आहे. हा योग समजतात. स्थिर मन सम असते, स्थिर इंद्रिये सम असतात. त्यामुळे तो माणूस प्रमत्त म्हणजे विस्कटलेल्या किंवा भरकटलेल्या मनाचा नसतो. मन स्थिर तर सारेच स्थिर होते, सम होते. त्यामुळे तो प्रगतीपथावर राहून आध्यात्मिक उन्नती साधतो व ब्रह्माजवळ जातो, ब्रह्ममय होतो, त्याला अमृतता येते. अभ्युदय म्हणजे उन्नती ही ब्रह्म मार्गावर असल्याने त्याचे विचार आचार शुद्ध व स्थिर होतात. हा योग होय, हा वृत्तिनिरोध होय. यांनी तो ज्ञानी होतो, ब्रह्म जाणतो व ब्रह्मरूप होतो, वेगळा राहत नाही. शुद्ध स्वरूप शुद्ध स्वरूपात मिळते. नैव वाचा न मनसा प्राप्तुं शक्यो न चक्षुषा अस्तीति ब्रुवतोऽन्यत्र कथं तदुपलभ्यते. तो वाचेने, मनाने वा डोळ्याने प्राप्त होणारा नाही आहे असा विश्वास असल्याशिवाय कोठून त्याची प्राप्ती व्हावी, असा या ऋचा मंत्राचा अर्थ आहे.
तो पुरुष वा परब्रह्म केवळ वाचेने म्हणजे शब्दाने वा मनाने अथवा डोळ्याने इंद्रियगम्य होणार नाही. ही सारी इंद्रिये मर्यादायुक्त आहेत. कमाल आणि किमान यांच्यामध्ये त्यांचे वास्तव्य आहे. यापेक्षा स्थूल किंवा यापेक्षा सूक्ष्म वस्तू असेल, या इंद्रियांच्या कक्षेत ती येऊ शकणार नाही. अतएव डोळ्यांना दिसणार नाही. मनाने त्याची कल्पना वा मनन करता येणार नाही, तर वाणी तिचे वर्णन कसे करणार? नव्हे, कोठलेच इंद्रिय त्या पुरुषाला व ब्रह्माला जाणण्यास असमर्थ आहे. इंद्रिये, मन, बुद्धी स्थिर झाली, शुद्ध झाली तर तो पुरुष मनाला काहीसा समजू शकेल. शुद्ध व स्थिर बुद्धीच शुद्ध ज्ञान वेधू शकेल. न होऊन अस्थिरता व अशुद्धता यांचे मिलन स्थिर व शुद्धतेमध्ये कसे व्हावे? त्याचे स्वरूप आकलन होणार नाही. जेव्हा बुद्धी अपुरी पडते तेव्हा या पुढची पायरी म्हणजे पूर्ण विश्वास, पूर्ण शरणागतता, तो पुरुष असलाच पाहिजे अशी भावना असणे, याला श्रद्धा म्हणतात. ज्ञान मार्ग हा त्या ब्रह्माला शोधावयाचा एक श्रेष्ठ मार्ग खरा, पण तो असामान्य मानवासाठी शक्य व्हावा. सामान्य लोकांनी मग काय करावे? त्यांना तो अनुभवायचा असेल तर कसा अनुभवावा? श्रद्धा हेच त्याचे उत्तर आहे. शोधा म्हणजे सापडेल व ठोका म्हणजे उघडेल असे ख्रिस्त येशू म्हणतात. ब्रह्माचा शोध घ्या, तो सापडेल हा भरोसा ठेवा. भगवान श्रीकृष्ण यांनी भगवद्गीतेत तर अर्जुनाला उपदेश करण्याच्या दृष्टीने सर्वांनाच सांगितले, अनन्याश्चिंतयन्तो मां ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. हा श्रद्धेचा मार्ग आहे. यातही सर्व साधने शुद्ध लागतात. शुद्धता हा श्रद्धेचा पायाच. अशी श्रद्धा ज्ञानपूर्ण राहते. यामुळे ते परब्रह्म आपल्यास अनुभवायास येते. सर्व संतांनी याच शुद्धतेवर भक्तीचा झेंडा रोवला, प्रेममार्ग स्वीकारला, पूर्ण माणुसकीची वाट धरली, जात पात मानली नाही. सर्वांसाठी सर्वांनी प्रेमाने कार्य केले की ते परब्रह्माला पोचते. यात दया, क्षमा, शांती, त्याग, वैराग्य याला पुरेपूर माप दिले. त्या निर्गुणाला सगुण केले, त्याची प्रेमाने पूजा केली, त्यांना परब्रह्म पावले, त्यांचे जीवन अमृतमय झाले. त्या संतांचा आदर्श धरला तरी आपण पुनीत होऊ.
त्यांचे मीठ रूप सुद्धा परब्रह्मात मिळवून घेतले, काहीही उरले नाही. संत तुकाराम महाराज म्हणतातच, लवण मेळविता जळे, काय उरले ते निराळे. अस्तित्येवोपलब्धव्यस्तत्त्वभावेन चोभयोः अस्तित्येवोपलब्धस्य तत्त्वभाव प्रसीदति. ते आहे असे मानले. दोघे पुरुष व ब्रह्म तत्वभावाने मिळतील. ते आहेच असे मानले तर त्यातील तत्वभाव प्रसन्न होईल असा अर्थ या ऋचा मंत्राचा आहे. मानणे हे कार्य मनाचे आहे. मानले तर दगडाचा देव होतो व तो भावरूप होऊन भक्ताचा भाव जाणतो, त्यावर प्रसन्न होतो. देव भावाचा भुकेला म्हणतात. पुरुष व परब्रह्म याहून वेगळे नाही, ते दोघे भावाने प्रसन्न होतात. भक्त भाव हा परब्रह्माला नुसता भावरूप ठेवत नाही, तो वस्तुरूप करतो. निर्गुणाचा सगुण होतो. परब्रह्म ज्ञानेश्वराच्या भक्तीने विठ्ठलाच्या रूपाने येऊन नाचले व त्याच्याशी बोलले. अनेक संतांचे असे दाखले देता येतील. स्वरूपाला म्हणजे कृष्णा हालकारे कृष्णा डोलकारे तुझिया निढळी, यापरता दाखला कोणाचा देऊ? प्रत्यक्ष ज्ञानेशाबरोबर विठ्ठल नाचला, डोलला, बोलला. परब्रह्म सगुण नव्हे, देही झाले. भक्ताचे भावाने परब्रह्म जिंकले. संत तुकाराम महाराज म्हणतात, सकळही तेथे वोळली मंगळे, वृष्टी केली जळे आनंदाच्या. सकळ इंद्रिये झाली ब्रह्मरूप, ओतले स्वरूप माझी तया. तुका म्हणे जेथे वसे भक्तराव, तेथे नांदे देव संदेह नाही. हे परब्रह्म भावाने निर्माण होते. ते मानले नाही तर नसतेच. संत एकनाथ म्हणतात, देव सर्वा ठाई वसे, परी न दिसे अभाविका. एका जनार्दनी नाही भाव, तव तया न दिसे देव. भक्ताचा भाव त्या परब्रह्माला त्या भावासारखे रूप घ्यावयास लावतो. भाव तेथे देव. तो दत्त होतो, ती जगदंबा होते, तो खंडोबा होतो, इतकेच काय तो येशू ख्रिस्त होतो, तो मोहम्मद पैगंबरही होतो. जसे रूप हवे तसे ते निर्माण तो भाव करतो. मन किती श्रेष्ठ आहे पहा. हे मनच भाव निर्माण करते. तो पुरुष ते परब्रह्म जाणत नाही की त्याला ज्ञान आहे का, जाणत नाही त्याला बुद्धी आहे का, ते जाणत नाही त्याचा मार्ग श्रद्धेचा आहे का, ते जाणते फक्त त्याचा शुद्ध भाव आहे का.
अतिसामान्याच्याही आवाक्यात परब्रह्म आले की नाही? नको त्याला ज्ञान, नको Buddhi, नको संन्यास, नको हटयोग, नको ध्यान, नको जप. साधे भोळे शुद्ध भाव, निरागस भाव परब्रह्म निर्माण करतात. त्या भक्ताला काय अशक्य? त्याचा नैवेद्य खातो. विठ्ठल मूर्तीतून खाली येतो, तो घास खातो, नामदेवालाही भरवतो. नामदेवाला रूप दिसले. त्याचे वय 8 होते, पण त्याचा भाव 60 म्हणजे साठलेला निरागस होता. तो सुखाचा सागरू विठ्ठल कल्पतरू त्याला वोळला, प्रसन्न झाला, कारण त्याने देव मानला होता. तुम्ही भावाने परब्रह्म माना, त्याला भक्तिभावाने भजा, तो तुम्हाला साक्षात पावेल, तुम्हावर प्रसन्न होईल, तुम्हास वरदायिनी होईल. अशक्य नाही. हे संत साक्ष तुम्हाला मी सांगतो. संत साक्ष वाया जाणार नाही. अनुभव घ्या. यदा सर्वे प्रमुच्यन्ते कामा येस्य हृदि श्रिताः अथ मर्त्योर्मृतो भवत्यत्र ब्रह्म समुष्णते. ज्यावेळी हृदयातून सर्व काम मोकळे होतात त्यावेळी मर्त्य जीव अमृत होतो व ब्रह्म मिळवतो, असा अर्थ या ऋचा मंत्राचा आहे. आपल्या हृदयात असलेल्या सर्व प्रकारच्या कामना जेव्हा नाहीशा होतात, उपभोगून संपतात, तेव्हा सर्व इंद्रिये व त्यांचे विषय या कामना निर्माण करणार नाहीत असे नाही. त्या सतत निर्माण होतात व त्यात ते मन Buddhi सतत गुंतत राहते. निर्मिती होणारच, पण मनाने त्यात रस घेतला नाही म्हणजे झाले. सभोवताली अनेक सिनेमांच्या जाहिराती लागलेल्या असतात, पण काही माणसे त्याकडे लक्षच देत नाहीत. इंद्रियांना त्यात गुंतवले जात नाही. त्यांना सवयच अशी लागते की ते जाहिरात पाहतात पण वाचत नाहीत, वाचतात पण हे सिनेमाला जात नाही. विनोबाजी भावे यांनी कधीही कोणत्याही टॉकीजमध्ये जाऊन सिनेमा पाहिला नाही. हा इंद्रिय निग्रह होय. याने कामना मोकळी होते व त्यांना ब्रह्मतत्वाचा अधिकार येतो. हे उदाहरण आपण अभ्यासावे. विनोबा भावे हे खऱ्या अर्थाने ब्रह्मत्व पावले होते. ते आपल्या कामना हृदयातून काढून टाकण्यात पूर्णतः यशस्वी झाले होते. हा मंत्र त्यांच्या जीवनास चपखल बसतो. कामना गेल्या की मनादी इंद्रिये शुद्ध व स्थिर होतात व अमृतता येते. ना पुन्हा जन्म ना पुन्हा मरण, केवळ ब्रह्मात ते विलीन होतात.
संत तुकाराम यांचे उदाहरण तर पूर्ण कामना मोकळ्या झालेल्या, निर्मितीत रस नाही, इंद्रियेही शुष्क झाली, त्यांची तहान भूक गेली, पूर्ण शुद्धता, पूर्ण स्थिरता मनास आली. सर्व भाव पूर्णतः ब्रह्म परिसरात पोचले. पूर्ण विश्वास, पूर्ण शरणागतता याने देहही शिल्लक राहिला नाही. अग्निकर्पुराचे मेळी काय उरली रे काजळी, तैसा समरस झालो तुझ माझी हरपलो. कापरासारखा देह उडून गेला, अग्नीला टाकावयाला ही उरला नाही, ना कापूर ना काजळी. इतकी समरसता दुर्मिळ उदाहरण. भक्तीने कामना संपली, शुद्ध भाव उरला, तोही ब्रह्मभावात विरला. याच देही याच डोळा तुकारामांनी ब्रह्मीभूत होण्याचा सोहळा पाहिला. शेवटचा दिवस गोडच गोड झाला, त्यांना अमृतत्व मिळाले. मन संपले, इंद्रिये निमाली, गळ्यातील हार, वीणाही, बंडी, पागोटे, धोतर सारे सारे सर्वांच्या देखत भावरूप झाले. पुन्हा न प्रकटण्यासाठी या सर्वांना भावसमाधी मिळाली, चैतन्यात चैतन्य मिळाले. कासया उदास असो देहावरी, अमृत सागरी बुडोनिया गेला. तुका म्हणे आम्हा ऐसा भरवसा, विश्वेश सरसा चालतसे. इथेच विरमूया. ओम शांती शांती शांती.